kankavli शहरातील उपजिल्हा रुग्णालयासमोरील पटांगणात जिल्हा भाजपच्या वतीने नऊ ते बारा जानेवारी या कालावधीत kankavli पर्यटन महोत्सव होणार आहे. यामध्ये इंडियन आयडल विजेते सलमान अली, ऋषी सिंग, सायली कांबळे, नितीन कुमार तसंच पवनदीप आणि अरुणिता सोबतच चेतना भारद्वाज यांचा भव्य असा ऑर्केस्ट्रा अनुभवण्याची संधी रसिकांना आता मिळणार आहे. राज्याचे मत्स्य व्यवसाय आणि बंदरे मंत्री नितेश राणे यांच्या उपस्थितीत या महोत्सवाचं उद्घाटन होणार आहे. तर माजी मुख्यमंत्री आणि खासदार नारायण राणे, सौ नीलम राणे यांच्या उपस्थितीत या महोत्सवाचा समारोप होणार आहे. जिल्हा भाजपच्या वतीने हा महोत्सव होत असल्याची माहिती कणकवलीचे माजी नगराध्यक्ष समीर नलावडे यांनी दिली आहे. समीर नलावडे यांनी पत्रकार परिषद घेऊन kankavli पर्यटन महोत्सवाची माहिती दिली आहे. यावेळेस माजी नगराध्यक्ष बंडू हरणे, अण्णा कोदे, किशोर राणे यांच्यासह अनेक जण उपस्थित होते. पर्यटन महोत्सवाचा शुभारंभ नऊ जानेवारीला रात्री नऊ वाजता होणार आहे. त्यापूर्वी kankavli शहरातील प्रभाग क्रमांक सतरा आणि चार प्राथमिक शाळांचा सहभाग असलेले चित्ररथ निघणार आहे. राज्याचे मत्स्य व्यवसाय मंत्री नितेश राणे, कुडाळचे आमदार निलेश राणे आणि इतर मान्यवरांच्या उपस्थितीत या महोत्सवाचा प्रारंभ होईल. त्यानंतर सलमान अली आणि वाद्यवृंद यांचा बहरदार ऑर्केस्ट्रा होणार आहे. तसंच दहा जानेवारीला kankavli शहर आणि परिसरातील तब्बल दोनशे पन्नास कलावंतांचा सहभाग असलेला कनक संध्या हा कार्यक्रम रात्री आठ वाजता रंगणार आहे. तर अकरा जानेवारीला Indian Idol fame Rishi Singh, Sayali Kamble, Nitin Kumar आणि वाद्यवृंद यांचा ऑर्केस्ट्रा होणार आहे. सोबतच रविवारी बारा जानेवारीला खासदार नारायण राणे यांच्यासह नीलमताई राणे यांच्या प्रमुख उपस्थितीत पर्यटन महोत्सवाचा समारोप होईल. त्यानंतर इंडियन आयडल फेम पवनदीप आणि अरुणिता तसंच चेतना भारद्वाज यांचा ऑर्केस्ट्रा होणार आहे. सोबतच पर्यटन महोत्सवाचे चारही दिवस फूड फेस्टिवल देखील आयोजित करण्यात आले आहे. तर या महोत्सवात शहरातील विविध क्षेत्रात योगदान देणाऱ्या मान्यवरांचा सत्कार देखील या ठिकाणी होणार आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.